म्हणजे मतांचा डिफरन्स जो आहे तो अनुजा आपण पाहिलं असेल तर किती कमी कमी होताना पाहायला मिळतोय. इंटरेस्टिंग अशी ही लढत राहणार आहे. आणि जर आपण पाहिलं असेल तर अशीच लढत आपण उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा पाहिली होती, वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये. पण जर आपण पाहिलं तर 200-300 करत मग थेट 18,000चा लीड जो आहे तो वर्षा गायकवाड यांनी घेतल्याचं आपण पाहिलं होतं. आणखीन एक महत्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण काँग्रेसच्या बद्दल बोलत होतो, पण त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या पक्षाबद्दल बोललं पाहिजे, स्वतः शरद पवारांबद्दल बोललं पाहिजे. आणखीन एक महत्वाची अपडेट आहे, स्वानंदकडनं आपण ती अपडेट जाणून घेऊया. स्वानंद.
रवींद्र वायकर 48, फक्त 48 मतांना विजय झालेले आहेत. अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव झालेला आहे. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग उत्तर पश्चिम मधून रवींद्र वायकर, एकनाथ शिंदेचे उमेदवार, फक्त 48 मतांनी विजय झालेले आहेत.
खरं तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं अनुजा आपण मगाशी उल्लेख केला त्यानुसार फेर मतमोजणी जी आहे त्याची मागणी करण्यात आली होती रवींद्र वायकर यांच्याकडनं. आणि आपण पाहतो आहोत की अगदी एक थोड्याशा फरकानं म्हणजे 48 मतं म्हणजे हा काही फार मोठा लीड नाही असं म्हणायला काही हरकत नाही, पण फेर मोजणीचा जो फायदा आहे तो झाला. अनेकदा जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं रिचेकिंगचा फायदा जो आहे तो विद्यार्थ्यांना होताना पाहायला मिळत नाही, पण इथं मात्र रवींद्र वायकर यांना 48 मतांचा फायदा होऊन ते विजयी झालेले आहेत.
पण ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्या मुंबईमधनं खरं तर 6 पैकी 5 जागांवर महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे असं चित्र जे आपल्याला दिसलेलं होतं ते आता काहीसं बदललेलं आहे. एका जागेवर शिंदेच्या शिवसेनेने आघाडी घेतली असं पाहायला मिळतंय. म्हणजे एक जागा ही भाजपला मिळाली, एक जागा ही शिंदेच्या शिवसेनेला मिळाली आणि परिणामी 2 जागा महायुतीच्या पारड्यात आल्या आणि महाविकास आघाडीची संख्या घटून 5 वरून ती 4 वर आलेली आहे. आता आपण संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र ठेवूया की कुठल्या मतदारसंघामध्ये काय चित्र आहे. तुम्ही त्या त्या मतदारसंघातले असाल तर तुमच्याकडे कोण जिंकले कोण पराभूत याचं चित्र तुमच्या समोर दिसेल. आपण सुरुवातीला पाहिलं तर हे आहे वर्ध्याचं चित्र, ज्या ठिकाणी रामदास तडस हे पराभूत झालेले आहेत आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे हे विजयी झालेले आहेत. या पुढचा आपण मतदारसंघ शिरूर पाहूया. राष्ट्रवादी विरुद्ध ही राष्ट्रवादी लढत होती. या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील हे पराभूत झालेले आहेत तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे हे विजयी झालेले आहेत. याच्यानंतर जर पुढचा मतदारसंघ आपण पाहिला तर त्या ठिकाणी मुंबई दक्षिण मध्य पराभूत झालेले आहेत rahul shewale, विद्यमान खासदार पराभूत झालेले आहेत आणि त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे anil desai यांनी एक तगडी लढत दिलेली आहे. त्यांच्याकडनं खरं तर फार कमी लोकांनी प्रेडिक्ट केलेलं होतं की anil desai हे मैदान मारू शकतील का, पण ते जिंकलेले आहेत. अकोल्याची आपण ही पाहिली तर तिरंगी लढत होती ज्याच्यामध्ये अनुप धोत्रे भाजपच्या यांनी मैदान मारलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकर पराभूत झालेले आहेत. काँग्रेसचे अभय पाटील सुद्धा पराभूत झाले. हर्षदा,
खरं तर पुढच्या लोकसभा मतदारसंघाकडे वळलं पाहिजे ती म्हणजे दक्षिण मुंबईची लोकसभा मतदारसंघ. इथनं अरविंद सावंत ठाकरे गटाचे जे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि यामिनी जाधव ज्या आहेत त्या पराभूत झालेल्या आहेत, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघामधनं बळवंत वानखडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. नवनीत राणा पराभूत झालेले आहेत आणि दिनेश बुब हे सुद्धा पराभूत झालेले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील भाजपचे विजयी झालेले आहेत आणि बाळ्यामामा म्हात्रे जे
कपिल पाटील पराभूत झाले.
कपिल पाटील हे पराभूत झालेले आहेत आणि बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारती पवार या पराभूत झालेल्या आहेत आणि भास्कर भगरे हे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनुजा, पुढचे मतदारसंघ.
पुढचा मतदारसंघ आपण जर पाहिला तर तो शिर्डीचा आहे. या ठिकाणी सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेनेच्या लढतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे जे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेला इथे पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. माढ्याचं चित्र जर आपण पाहिलं तर धैर्यशील मोहिते, शरद पवारांचा खूप मोठा विजय, माढा त्यांना भाजपकडनं आपल्याकडे घेऊन येता आलेला आहे, तर हा एक मोठा विजय आहे. आणि भाजपच्या निंबाळकर, रणजित सिंग नाईक निंबाळकर विद्यमान खासदारांना एक प्रकारे हा धक्का दिलेला आहे. माढ्याबद्दल एक विशेष चर्चा होऊ शकते. पुढचा मतदारसंघ जर आपण पाहिला तर हातकणंगले, ज्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने हे विजयी झालेले आहेत. ठाकरेंना इथे धक्का बसलेला आहे. सत्यजित पाटील पराभूत, राजू शेट्टी सुद्धा इथे पराभूत झालेले आहेत. या पुढचा मतदारसंघ जर आपण पुन्हा एकदा पाहिला, माढा आपला झालेला आहे. माढ्याच्या पुढे नंदुरबारमध्ये जर आपण गेलो, इथली विक्ट्री जी आहे ती हिच्यावर सुद्धा एक वेगळी चर्चा होऊ शकते. काँग्रेसने नंदुरबार आपल्याकडे खेचून आणलेला आहे. गोवाल पाडवी विजयी झालेले आहेत आणि हिना गावित विद्यमान किंवा मावळत्या खासदार यांचा इथे पराभव झालाय. हर्षदा,
पुढच्या मतदारसंघामध्ये हेमंत सावरा भाजपचे विजयी झालेले आहेत आणि भारती कांबळी ठाकरे गटाच्या या पराभूत झालेल्या आहेत. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना, जिथनं रावसाहेब दानवे जे पाच वेळा खासदार राहिलेले आहेत त्यांचा पराभव केलेला आहे कल्याण काळे यांनी आणि साधारण 1 लाखाच्या मतांच्या फरकानं हा पराभव झालेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. या पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ भाजपचे विजयी झालेले आहेत. रवींद्र धंगेकर पराभूत झालेले आहेत काँग्रेसचे आणि वसंत मोरे पराभूत झालेले आहेत वंचित बहुजन आघाडीचे. पुढचा मतदारसंघ आहे ते म्हणजे हिंगोली, तिथं बाबूराव कोहळीकर हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत ते पराभूत झालेले आहेत आणि नागेश पाटील आष्टीकर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर, इथनं अशोक नेते जे भाजपचे उमेदवार आहेत ते पराभूत झालेले आहेत आणि नामदेव किरसान काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ, जिथनं नारायण राणे यांचा विजय झालेला आहे आणि विनायक राऊत यांचा पराभव झालेला आहे. ते एक ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. खरं तर विद्यमान खासदार असलेल्या विनायक राऊत यांचा पराभव झालेला आहे. आणि महत्वाचा लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघ, जिथनं नरेश म्हस्के विजयी झालेले आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आणि राजन विचारे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत ते पराभूत झालेले आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा.
नरेश म्हस्के यांनी एक प्रकारे शिंदेच्या शिवसेनेचे जे स्टेक्स पणाला लागलेले होते की त्यांना तो मागून घ्यावा लागलेला होता आणि सोबतच शिंदेचा मान जिथे होता तो एक प्रकारे राखलेला आहे नरेश म्हस्के यांनी आणि म्हणूनच स्वतः एकनाथ शिंदे आज विशेष ठाण्याला गेले, नरेश म्हस्के यांची त्यांनी भेट घेतली, त्यांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. पुढे आपण मतदारसंघ जर पाहिला तर तो नगरचा, दक्षिण नगरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके जे अचानक खरं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतच शरद पवारांकडे आले आणि त्यांनी विद्यमान किंवा मावळते खासदार सुजय विखे यांना एक टफ फाईट दिलेली आहे. सुजय विखे जे गेल्या वेळेला 2019 ला काँग्रेसकडनं आलेले होते भाजपमध्ये, केवळ लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी ते त्यावेळेला खासदार झाले, मात्र आता पराभूत झाले आणि निलेश लंकेंचा तिकडनं विजय झाला. नागपूरमध्ये एक अपेक्षित लढत होती, नितीन गडकरी यांचा तिकडनं विजय झालेला आहे. विकास ठाकरेंचे काँग्रेसचा तिथनं पराभव झालेला आहे. याच्या पुढच्या लोकसभेचा हो.
पण ही एक चांगली टक्कर झाली असं म्हणायला काही हरकत नाही. फार कमी मतांच्या फरकानं जो आहे गडकरींचा विजय झाल्याचं तिथं म्हटलं जात आहे आणि या लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुद्धा वेगळ्या पद्धतीनं होईल असं म्हटलं जात आहे, कारण हा विजय जो आहे गडकरींचा तो अगदी सुरुवातीपासून निश्चित मानण्यात येत होता. तरी सुद्धा विकास ठाकरे यांनी जी मतं घेतलेली आहेत त्याच्यावरनं चर्चा होऊ शकते नागपूर लोकसभा मतदारसंघाची.
नक्कीच. पुढचा मतदारसंघ आहे उस्मानाबाद, ज्या ठिकाणी सुद्धा पुन्हा एकदा अजित पवारांना धक्का बसलाय, कारण की अर्चना पाटील या पराभूत झाल्या आणि ओमराजे निंबाळकर ठाकरेंच्या शिवसेनेचे ते तिकडनं विजयी झालेले आहेत. यापुढे जर आपण मतदारसंघ जर पाहिला तर तो असणार आहे लोकसभेचा पुढचा मतदारसंघ असणार आहे मुंबई उत्तर, ज्या ठिकाणी सुद्धा एक एक्सपेक्टेड होते ही लढत, ती म्हणजे की पियुष गोयल भाजपचे विजयी झालेले आहेत. काँग्रेसचे भूषण पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. सोलापूरमधनं प्रणिती शिंदे विजयी झालेले आहेत. गेल्या 2 निवडणुका त्यांचे वडील सुशील कुमार शिंदे सोलापूरमधनं लढलेले होते, दोन्ही वेळेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता. गेल्या वेळेला अर्थात तिकडे वंचित बहुजन आघाडीकडनं स्वतः प्रकाश आंबेडकर उभे होते, मतांचं विभाजन झालं, ज्याचा फटका सुशील कुमार शिंदेंना बसला. यावेळेला मात्र वंचितच्या उमेदवारानेच माघार घेतली, म्हणजे राहुल गायकवाड तिकडनं उमेदवार होते, त्यांनी माघार घेतली, त्याचा एक प्रकारे फायदा झालेला आहे आणि प्रणिती शिंदे या राम सातपुते यांच्या विरोधामध्ये विजयी झालेत.
पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा, जिथनं सुनील मेंढे हे भाजपचे पराभूत झालेले आहेत आणि प्रशांत पडोले काँग्रेसचे विजयी झालेले आहेत. त्याच्या पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा. या बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि नरेंद्र खेडेकर इथनं पराभूत झालेले आहेत. म्हणजे शिवसेना वर्सेस शिवसेना लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या काही टक्कर झाल्या होत्या त्यातला हा एक महत्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हटला जातोय. अर्थातच इथनं ज्या पद्धतीनं रविकांत तुपकर यांच्या नावाची चर्चा होते, कुठेतरी ठाकरेंच्या उमेदवाराला रविकांत तुपकर यांच्यामुळे फटका बसलाय का याच्याबद्दलची चर्चा होऊ शकते. याच्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. या चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार भाजपचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर विजयी झालेले आहेत. अगदी सुरुवातीला जर आपण पाहिलं तर प्रतिभा धानोरकर यांच्या विजयाची हमी दिली जात होती, त्यांच्या स्वतःकडनं सुद्धा, कार्यकर्त्यांकडनं सुद्धा आणि या मतदारसंघामधली चर्चा सुद्धा तशी होती आणि एक्झिट पोलचे अंदाज सुद्धा तसेच होते. तशा पद्धतीचा हा निकाल समोर आलेला आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक. नाशिक लोकसभा मतदारसंघामधनं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उभे राहिलेले राजाभाऊ वाजे विजयी झालेले आहेत. तर हेमंत गोडसे ज्यांनी अट्टाहासाने हट्टाने ही जागा मिळवली होती ते हेमंत गोडसे त्यांचा पराभव झालेला आहे. अत्यंत महत्वाचा लोकसभा मतदारसंघ राहणार आहे, ज्याच्यावरनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशी म्हणजे एकनाथ शिंदेशी भांडून दादा भुसे यांची सुद्धा नाराजी ओढवून घेऊन एकनाथ शिंदेच्याकडे तक्रारी करून आणि मागणी करून हा मतदारसंघ हेमंत गोडसेंनी मिळवला होता. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ. इथे ॲज एक्सपेक्टेड रक्षा खडसे यांचा विजय झालेला आहे. श्रीराम पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभे होते ते पराभूत झालेले आहे. रक्षा खडसे यांच्यासाठी एकनाथ खडसे यांनी घेतलेली मेहनत जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. उत्तर महाराष्ट्राचं राजकारण समजून घ्यायचं असेल तर पुन्हा एकदा या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं बरीचशी चर्चा करता येण्यासारखी आहे. या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे औरंगाबाद, जिथनं चंद्रकांत खैरे ठाकरे गटाचे पराभूत झालेले आहेत. संदीपान भुमरे जे आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. इम्तियाज जलील ज्यांनी सुद्धा चांगली टक्कर दिलेली आहे, एमआयएमचे विद्यमान खासदार होते, ते पराभूत झालेले आहे. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे कुठेतरी इम्तियाज जलील यांना पडलेल्या मतांमुळे चंद्रकांत खैरे यांचा पराभव झालाय का, याच्याबद्दलची चर्चा सुद्धा या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं करता येणार आहे. पुढच्या लोकसभा मतदारसंघाकडे जाऊयात.
हे आणि धक्कादायक आहेत, म्हणजे औरंगाबाद असेल, त्याच्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, हे 4 मतदारसंघ ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना बसलेले हे खूप मोठे धक्के आहेत. म्हणजे औरंगाबादमध्ये मतांचं विभाजन झालेलं आहे, मात्र रायगड तसा नव्हता, रत्नागिरी सिंधुदुर्ग तसा नव्हता, पण तरीही त्या ठिकाणी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसलेले खूप मोठे धक्के आहेत. याच्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे परभणीचा, ज्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेला यश आलं, संजय बंडू जाधव हे जिंकलेले आहेत. तर महादेव जानकर यांना भाजपने खरं तर घेतलेलं होतं आपल्या सोबत, म्हणजे महायुतीने आपल्या सोबत घेतलं जेणेकरून बारामतीची सीट ही सेफ व्हावी, मात्र बारामती ही सेफ नाही झाली आणि परभणी हाताळणे लागली, अशी परिस्थिती परभणीत झाली आणि शेवटी ठाकरेंच्या शिवसेनेचा इथनं विजय झालेला आहे.
खर तर महादेव जानकर यांच्या अनुषंगानं त्यांना जे काही सीट्स होत्या त्याच्यामध्ये त्यांना परभणीमधनं लोकसभा निवडणूक लढवायची होती अशी त्यांची इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन ऑप्शन असताना सुद्धा महायुती बरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता, पण तरी सुद्धा ते पराभूत होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की महायुती मध्ये बरोबर किंवा महायुतीचा पाठिंब्याने उभं राहण्याचा काही फायदा हा महादेव जानकरांना इथं होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
येस, आणि ते शेवटच्या क्षणाला आलेले आहेत. यवतमाळ वाशिम ज्या ठिकाणाहून संजय देशमुख ठाकरेंच्या शिवसेनेचा इथनं विजय झालेला आहे आणि राजश्री पाटील यांचा इथून पराभव झालेला आहे. त्या खरं तर हे त्यांचं माहेर आहे यवतमाळ, पण त्या ठिकाणी त्यांना लढवायला लावलं कारण की हेमंत पाटील यांना हिंगोलीतून उमेदवारी देणं शक्य होत नव्हतं, त्यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्द झाली आणि त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममध्ये पाठवण्यात आलं. मात्र त्याचा फटका जो आहे तो बसलेला होता. भावना गवळी यांचं तिकीट कापलं, त्यांचं सहकार्य कितपत लाभलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं का, त्यांच्या मतदारांनी पाठ फिरवली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ शकतात. पण या सगळ्याचा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला झालेला आहे. संजय देशमुख विजयी झालेले आहेत. मुंबई उत्तर पूर्व मिहीर कोटेचा पराभूत झालेले आहेत आणि संजय दीना पाटील इथून पुन्हा एकदा आता खासदार होणार आहेत, पण ठाकरेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर ते विजयी झालेले आहेत. ही सुद्धा एक टफ फाईट होती ज्या ठिकाणी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इथे येऊन प्रचार केलेला होता, रोड शो घेतलेला होता, मात्र त्याचा फायदा हा गुजराती पट्ट्यामध्ये रोड शो करून सुद्धा मिहीर कोटेचा यांना झाला नाही. घाटकोपर पूर्व, पश्चिम, मुलुंड या मतदारसंघांमध्ये विधानसभेच्या जास्त मतदान झालेलं होतं, मात्र तरी सुद्धा त्याचा फायदा हा कोटेचा यांना झाला नाही. मराठी मतं एकवटली, 7 लाख सगळ्यात जास्त मराठी मतं मुंबईमधली ही मुंबई उत्तर पूर्व, ईशान्य मुंबई या लोकसभा मतदारसंघात आहेत. त्याचा सगळा फायदा हा संजय दीना पाटील यांना झाल्याचा पाहायला मिळतोय.
पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मान आणि आपण म्हणूयात की मतदान हे दोन्ही गादीला झाल्याचं पाहायला मिळतंय. शाहू महाराज छत्रपती इथनं विजयी झालेले आहेत, काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते विजयी झालेले आहेत. तर विद्यमान खासदार असलेले संजय मंडलिक जे आहेत ते पराभूत झालेले आहेत. त्यांच्या दृष्टीने सुद्धा नकारात्मक होते भाजप कुठेतरी तिकीट देण्यासाठी, पण तरी सुद्धा संजय मंडलिक यांना तिकीट मिळालं होतं आणि शाहू महाराज छत्रपती यांना कुठल्या तिकिटावरनं लढवायचं याच्यावरनं महाविकास आघाडीमध्ये चर्चा झाली. पण महाराजांनी ज्या पद्धतीनं तयारी दाखवली त्यानुसार मग त्यांना काँग्रेसच्या तिकिटावर लढवण्यात आलं आणि आपण जर पाहिलं असेल तर शाहू महाराज छत्रपती यांचा तिथं विजय झाल्याचा आपण पाहतो आहोत.
पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर, इथनं सुधाकर शृंगारे जे आहेत भाजपचे ते पराभूत झालेले आहेत आणि शिवाजी काळके काँग्रेसचे उमेदवार ते विजयी झालेले आहेत. त्याच्या पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे खरं तर पुढच्या लोकसभा मतदारसंघाकडे जायला हवं ते म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार जे आहेत ते इथनं विजयी झालेले आहेत. वैशाली दरेकर इथनं पराभूत झालेले आहेत. उमेदवार कशा पद्धतीनं दिला गेला याची चर्चा झाली होती, पण कुठेतरी अट्टाहासाने मिळवलेली ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची जी सीट आहे ती जिंकून आलेली आहे. श्रीकांत शिंदे इथे यांचा विजय झालेला आहे. बऱ्याच पद्धतीने चर्चा होती, ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता त्याच्यावरनं कुठेतरी भाजपाकडनं मदत जी आहे ती श्रीकांत शिंदेना होणार नाही असं म्हटलं जात होतं आणि त्यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता कमी असल्याचं देखील म्हटलं जात होतं. एक प्रकारे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती आणि त्याचा फायदा वैशाली दरेकर यांना होईल असं सुद्धा म्हटलं होतं. महत्वाचं आहे ते म्हणजे की मुंब्रा दिवा या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झालं होतं आणि त्याचा मुंब्रा दिवा आणि कळवा ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झालं होतं, तर त्याचा फायदा हा श्रीकांत शिंदे यांना होईल असं सुद्धा म्हटलं होतं.
मुंब्रा कळवा, मुंब्रा कळवा
एक प्रकारे आपण असं त्याचा फायदा वैशाली दरेकरांना होईल असं म्हटलं जात होतं. मुस्लिम मतांच्या अनुषंगानं अशी चर्चा जी आहे ती होत होती, पण प्रत्यक्ष आपण पाहतो आहोत तर श्रीकांत शिंदे यांना हे विजयी झालेले आहेत. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ, इथनं श्रीरंग बारणे जे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि संजोग वाघेरे पराभूत झालेले आहेत. त्या पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे रामटेक, जिथनं राजू पारवे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. काँग्रेसमधनं इथं आले आणि त्यानंतर त्यांना
पराभूत.
राजू पारवे हे पराभूत झालेले आहेत. काँग्रेसच्या मधनं शिवसेनेमध्ये आले, त्यांनी तिकीट मिळवलं आणि कुठेतरी विजयाची हमी आहे म्हणून राजू पारवे यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं उमेदवारी दिली जाते आहे असं सुद्धा म्हटलं जात होतं. पण त्याचबरोबर श्यामकुमार बर्वे यांच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर त्यांच्या पत्नीचा जे उमेदवारी अर्ज आहे त्याच्यावर गंडांतर आल्यानंतर यांना उमेदवारी मिळाली होती श्यामकुमार बर्वे यांना, आणि तरी सुद्धा काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते विजयी झालेले आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की अडचणीची शर्यत जी आहे ती श्यामकुमार बर्वे यांनी पार करत त्यांनी विजय मिळवलेला आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे
जळगाव. जळगाव मधनं सुद्धा स्मिता वाघ हे विजयी झालेले आहेत. म्हणजे उमेदवार बदललेला होता. उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिली नाही. उन्मेष पाटील हे गेले ठाकरेंसोबत, अर्थात उमेदवारी मिळाली मात्र करण पवार यांना. पण या सगळ्या गोष्टींचा हा फटका बसलेला दिसत नाहीये. उत्तर महाराष्ट्रात जळगावची जागा जी आहे ती कायम राखण्यामध्ये भाजपला यश आलं. उमेदवार बदलून सुद्धा स्मिता वाघ या विजयी झालेल्या आहेत जळगावमध्ये आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा इथनं पराभव झालेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे रायगडचा. मी जसं मगाशी उल्लेख केलेला होता, रायगडमधनं सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसला, कारण की अनंत गीते इथून पराभूत झालेले आहेत. अनेक टर्म इथनं ते लोकसभेवर निवडून गेलेले आहेत, पण या निवडणुकीमध्ये मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. आणि दादांच्या राष्ट्रवादीची, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 जागांवर लढून कुठल्या एका जागेवर विजय झालेला असेल तर ती आहे ही रायगडची जागा, ज्या ठिकाणी त्यांचे महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष sunil tatkare यांचा तिकडनं विजय झालेला आहे. ते मावळते खासदार आहेत, पण ते आता पुन्हा लोकसभेवर निवडून जात आहेत.
खरं तर असाच पद्धतीने त्यांचा पराभव याच्याही आधी झाला होता, म्हणजे हीच लढत राहिली होती आणि त्यामुळे कुठेतरी अनंत गीते यांना उभं करण्याने फायदा होईल का असं म्हटलं जात होतं.
हो,
पण एक प्रकारे आपण असं म्हणूयात की कुठेतरी शेकापची मतं जी आहेत ती कामाला येतील अनंत गीतेना असं म्हटलं जात होतं आणि त्याच्यासाठीचे प्रयत्न हे अनंत गीते यांनी केले होते. भाजपची असलेली नाराजी सुनील तटकरेंबद्दलची किंवा त्यांना उमेदवारी दिल्याबद्दलची, तिथनं भाजपचा उमेदवार न उतरवल्याबद्दलची नाराजी जी आहे ती पाहायला मिळेल आणि सुनील तटकरेंना फटका बसेल असं म्हटलं जात होतं. पण तटकरेंसाठी आणि अजितदादांसाठी प्रतिष्ठेची असलेली ही सीट.
नक्कीच. पुढचा मतदारसंघ, सगळ्यात जास्त महत्वाचा मतदारसंघ महाराष्ट्राचा ज्याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं तो म्हणजे बारामतीचा, ज्या ठिकाणी थेट शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच लढत होती. म्हणजे शिरूर सुद्धा आपण एक वेळेस बाजूला ठेवू शकू की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना झाला, पण ही पवार घराण्यातली लढत होती आणि या लढतीमध्ये शरद पवार यांचा एक प्रकारे विजय झालेला आहे, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय झालेला आहे आणि सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा इथनं खासदार होणार आहेत. तर अजित पवार यांच्यासाठी मात्र हा खूप मोठा धक्का आहे, कारण की त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा इथनं पराभव झालेला आहे. गेल्या वेळेला अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांचा पराभव झाला मावळमधनं आणि या वेळेला बारामती सारख्या ठिकाणाहून सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे. याचं सुद्धा खरं तर विधानसभा निहाय आपण चित्र मांडू ते फार इंटरेस्टिंग राहणार आहे. मात्र तुर्तास आपण पुढच्या लोकसभेच्या मतदारसंघाकडे वळूया, जो असणार आहे सातारा. पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा सातारा मात्र आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. उदयनराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले हे सातारामधनं विजयी झालेले आहेत. शशिकांत शिंदे जे विधान परिषदेचे आमदार आहेत, लोकसभेसाठी नशीब आजमावत होते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा इथनं पराभव झालेला आहे. गेल्या वेळेला सुद्धा उदयनराजे भोसले यांनी खरं तर राष्ट्रवादीला म्हणजे ते राष्ट्रवादीकडनं जिंकलेले होते. 2019 लोकसभा जर पाहिली तर सार्वत्रिक निवडणुकांमध्ये त्यांचा विजय झालेला होता, मात्र त्यांनी पक्षांतर केलं, भाजपमध्ये ते आले, पोटनिवडणूक लागली, त्यावेळेला मात्र त्यांचा भाजप ज्या वेळेला ते लढत होते त्यावेळेला मात्र श्रीनिवास पाटील शरद पवार गटाविरोधात त्यांचा पराभव झाला, त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. आणि आता पुन्हा एकदा ज्या वेळेला भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा लढत तिथे झाली त्यावेळेला मात्र उदयनराजे भोसले हे विजयी झाले आणि शरद पवार यांना मात्र साताऱ्यात मिळालेला हा खूप मोठा धक्का आहे. या पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य, ज्या ठिकाणाहून सुद्धा उज्ज्वल निकम यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. एक निष्णात वकील आहेत, कायदेतज्ञ आहेत, मात्र लोकसभेच्या परीक्षेमध्ये त्यांना म्हणावं तसं यश आलेलं नाही आणि त्याऐवजी मात्र वर्षा गायकवाड ज्या मुंबई काँग्रेस अध्यक्ष आहेत त्यांची मात्र इथे विजय त्या झालेल्या आहेत. उत्तर मध्य मुंबईमधनं त्या आता लोकसभेवर निवडून जाणार आहेत.
पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड. इथनं प्रतापराव चिखलीकर जे भाजपचे उमेदवार आहेत ते पराभूत झालेले आहेत आणि वसंतराव चव्हाण जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचा विजय झालेला आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की इथं अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, पण तिथं भाजपचा उमेदवार जिंकवून आणण्यामध्ये अशोक चव्हाण यांना काही यश आलेलं नाहीये असं म्हणू शकतो. या अपयशाच्या अनुषंगानं अशोक चव्हाण यांच्यावरच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या वाढतात की कमी होतात भाजपमध्ये? कारण भाजपमध्ये गेल्यानंतरची त्यांची ही पहिली परीक्षा होती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, तर त्यात त्यांना फारसं काही यश आलेलं पाहायला मिळत नाहीये. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. संजय काका पाटील इथनं पराभूत झालेले आहेत, विशाल पाटील अपक्ष उमेदवार इथनं विजयी झालेले आहेत, चंद्रहार पाटील इथे पराभूत झालेले आहेत आणि डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती असताना अशी परिस्थिती चंद्रहार पाटलांची आहे. खरं तर विशाल पाटील जर आपण पाहिलं तर एकमेव अपक्ष आमदार, अपक्ष उमेदवार जो आहे तो निवडून आलेला आहे या निवडणुकीमध्ये आणि ते विशाल पाटील आहेत.
उमेदवार
काँग्रेसकडनं ज्या पद्धतीनं मदत करण्यात आली त्याची चर्चा या निकालानंतर मोठ्या प्रमाणावर होईल. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की रुसवे फुगवे कुठेतरी ठाकरे गटाचे आता तरी संपले आहेत का, हा एक चर्चेचा विषय राहू शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे हा खरं तर सांगली हा शेवटचा लोकसभा मतदारसंघ होता. 48 लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आम्ही जे काही रिझल्ट आहेत दिवसभरातले ते सांगितलेले आहेत अनुजा.
पण सांगलीची ही महत्वाची फाईट आहे आणि तू जसं उल्लेख केलास तसं की काँग्रेसने इथे मदत केल्याचं हे जवळपास सगळ्यांनीच पाहिलेलं होतं आणि स्वतः ज्यावेळेला विशाल पाटील यांनी एक आभार पत्र जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी विश्वजित कदम यांच्यापासून सगळ्यांचे धन्यवाद मानलेले आहेत. याच्यामध्येच क्लिअर कट मेसेज होता, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, केडर असेल आणि नेते असतील तिथले स्थानिक, या सगळ्यांनी त्यांना मदत केलेली आहे. महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. मातोश्रीहून ते निघालेले आहेत, थोड्याच वेळामध्ये सेना भवन इथे ते पोहोचणार आहेत आणि शिवसेना भवन इथे उद्धव ठाकरे यांची ही पत्रकार परिषद होणार आहे. एकीकडे विजयाचं सेलिब्रेशन हे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं शिवसेना भवन इथे होऊ शकतं. हर्षदा,
खरं तर एक महत्वाचा उल्लेख करायला पाहिजे ते म्हणजे की ठाकरे गटासाठी सुद्धा काहीशी महत्वाचा दिवस हा राहिलेला आहे. 10 जागा ज्या आहेत त्या निवडून येताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांची ही जी पत्रकार परिषद आहे ते तुम्हाला Mumbai Takच्या युट्यूब चॅनलवर सुद्धा पाहायला मिळणार आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की दिवसभरामध्ये आम्ही लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं देशभरातल्या काही महत्वाच्या ज्या प्रतिष्ठेच्या झालेल्या ज्या सीट्स आहेत त्यांचे निकाल आणि महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघाचे जे निकाल आहेत ते सांगितलं. त्याच्या अनुषंगानं राजकीय विश्लेषण सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला हे सगळं लाईव्ह विश्लेषण कसं वाटलं ते या लाईव्ह खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे हे सगळे निकाल तुम्हाला Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येणार आहेत. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनुजा, मी, साहिल सर, अभिजित, आपले सगळे जे राजकीय विश्लेषक आहेत यांनी दिवसभर केलेलं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता या लाईव्ह मध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Agilus Diagnostics.